आज आम्ही मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी केलेल्या एका मोठ्या कारवाईची माहिती घेऊन आलो आहोत. गुन्हेगारीचा कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे प्रीतम चौधरी यांनी पुन्हा एकदा आपल्या धडक कारवाईचा प्रत्यय दिला आहे. त्यांनी मालेगाव तालुक्यातील करजगव्हाण रोडवरील पिपळ्या लवण शिवारात सुरू असलेल्या एका मोठ्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत तब्बल 11 जुगारांना रंगेहात पकडले आहे.
ही कार्यवाही मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार करजगव्हाण रोड, पिपळ्या लवर शिवार परिसरात मोठ्या तिरड जुगार सुरू होता. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सापळा रचला आणि या ठिकाणी छापा टाकला. पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत जुगार खेळणाऱ्या विठ्ठल बिरारी, अमोल माळी, रामसिंग गुंजाळ, समाधान बिरारी, रमेश राठोड, मच्छिंद्र खैरनार, तानाजी चव्हाण, आबा मोरे, भिकन पवार, प्रवीण गायकवाड आणि रावण सोनवणे या 11 आरोपींना जागीच ताब्यात घेण्यात आलं. या कारवाई दरम्यान भास्कर चौधरी आणि गणेश सांगव हे दोघे अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाले असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. छाप्यात पोलिसांनी रोख रक्कम, जुगाराचे साहित्य आणि मोटरसायकली असा एकूण 3,06,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सर्व आरोपींविरोधात महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांची ही कारवाई निश्चितच मालेगाव तालुक्यात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल.
मालेगाव तालुक्यात गुन्हेगारीच्या विरोधात पोलीस करीत असलेल्या या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रकारच्या आणखी कारवाया भविष्यातही सुरूच राहतील अशी अपेक्षा आहे.